मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेचे मागील 15 वर्षांपासून केंद्र संचालक पवनकुमार मोरे सर सातत्याने व यशस्वी आयोजन करीत असून या परीक्षेला विद्यार्थ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. दिनांक 1 फेब्रुवारी रविवार रोजी प्रियदर्शनी कन्या प्रशाला पाटोदा येथे आयोजन करण्यात आले. इयत्ता पहिली आठवीतील एकूण 400 विद्यार्थी सहभागी झाले होते. उत्कृष्ट नियोजन, अभ्यासपूर्ण प्रश्नसंच आणि शिस्तबद्ध अंमलबजावणीमुळे मंथन परीक्षा विश्वासार्ह ठरली आहे. या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांचे सामान्य ज्ञान, चालू घडामोडी तसेच स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक बौद्धिक क्षमता विकसित होत आहे. पुढील विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यास मंथन परीक्षा उपयुक्त ठरत असल्याचे विद्यार्थ्यांचे मत आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेल्या या उपक्रमामुळे पालकही समाधान व्यक्त करत आहेत. मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा यशस्वी करण्यासाठी केंद्र संचालक मोरे सर, सह केंद्र संचालक घुमरे सर, पर्यवेक्षक Shri Pokale sir, Shri Chaudhar sir, Shri Solaskar sir, Shri Naiknavare sir, Shrimati Rakh madam, Shrimati Tekale madam, Shrimati Naiknavare madam, Shrimati Bangar madam, Shrimati Sawase madam, सेवक मधुकर रणखांब, महारुद्र गाडे आदींनी परिश्रम घेतले.
आजची ही परीक्षा जे या ठिकाणी आयोजित केलेली आहे, ही मंथन परीक्षा, ही विद्यार्थ्यासाठी पहिलीपासून अतिशय छान परीक्षा आहे. या परीक्षेमुळं विद्यार्थ्याचा जो स्पर्धात्मक विकास आहे, ज्या पुढं चालून मुलांना स्पर्धेचे जी माहिती आहे ती पहिलीपासूनच जर व्हायची असेल तर ही मंथनची परीक्षा अतिशय महत्त्वाची आहे. आणि आता पहिलीपासून त्याचा तयारी आणि त्याचा सराव या मंथन स्पर्धा परीक्षेमधून होतो. आणि पवन मोरे सरांनी या आपल्या पाटोदा तालुक्यामध्ये याचं अतिशय छान असं नियोजन या ठिकाणी प्रियदर्शिनी कन्या प्रशाला यामध्ये केलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचं खूप खूप कौतुक. आणि या परीक्षेमध्ये सर्व पालकांनी या उत्स्फूर्त सहभाग घेऊन आपल्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करावा अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
परीक्षेचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं होतं आणि परीक्षा अतिशय शांततामय वातावरणात पार पडली. आता विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची याच्यातून भीती दूर होते समजा.
ते परीक्षा आज 1/2/2026 हे आज मंथन या आपली जे स्पर्धा परीक्षा आहे त्याचे आज पेपर आहे आज मंथनचा. हे पाल्य म्हणजे काय, आता ह्याच्या समजा भविष्यात जर समजा जर आपले लेकर समजा MPSC UPSC जर ह्यासाठी जर ही महत्त्वाची असतील तर ही जी परीक्षा आहे तर ह्याच्यापासूनच आपला आपला बेस तयार होत चालतो आपले.
आणि ही जी शाळा आहे तर प्रियदर्शिनी, तर इथं मुलांची बैठण्याची व्यवस्था, नंतर आणि आपल्या म्हणजे शिक्षकांनी सोय तिथली सगळी व्यवस्थित केली आहे एकदम.
आज प्रियदर्शिनी शाळेमध्ये मंथनची परीक्षा होत आहे. ही परीक्षा मोरे सर आणि घुमरे सर अतिशय उत्कृष्टरित्या नियोजन करून राबवतात. या परीक्षेमुळे आमच्या मुलांना खूप सारा फायदा होतो. मोठ्या स्वरूपामध्ये हे परीक्षेचं जे काही राबवत आहेत ते स्वरूप असल्यामुळं आमच्या मुलांना याचा खूप फायदा होत आहे आणि नियोजन त्यांनी एवढं उत्कृष्ट केलेलं आहे. पाण्याची वगैरे सर्व उत्तम सोय आहे. बैठक व्यवस्था व्यवस्थित केल्यामुळं मुलांना पेपर सोडवणे अगदी अत्यंत सोपे जात आहे आणि सर्वच नियोजन व्यवस्थित आहे.
आज प्रियदर्शनी शाळेमध्ये मंथनची राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा होत आहे. तर येथील परीक्षेचं नियोजन हे उत्कृष्ट आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील मुलांसाठी हा चांगला उपक्रम आहे. मुलांना लहान वयातच स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी याचं ज्ञान याच्यातून मिळत आहे आणि मुलं परीक्षेला न घाबरता सामोरे जात आहेत. त्यामुळे नक्कीच या परीक्षेचा सर्वांसाठीच फायदा होत आहे.
मंथन राज्यस्तरीय परीक्षा ही प्रियदर्शिनी शाळेत होत आहे. तर या परीक्षेसाठी ग्रामीण भागातून आणि ह्या शहरी भागातून पण बरेच विद्यार्थी आहेत आणि या परीक्षेचं नियोजन मोरे सर आणि घुमरे सर यांनी छान केलेलं आहे. गेल्या वर्षी सांगितलं होतं की पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना डेस्कवर पेपर लिहिता येत नाही आणि ती ती अडचण त्यांनी समजून घेऊन विद्यार्थ्यांना खाली पेपर सोडवायला बसवलेले आहे. आसन व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. एवढं.
या शाळेमध्ये मंथनची परीक्षा होत आहे. तर या परीक्षेमध्ये सर्वात जास्त ग्रामीण भागातील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि त्यांचे पालकही इथं हजर आहेत. तर सर्वांची विद्यार्थ्यांसहित पालकांची सुद्धा सोय सरांनी खूप छान केली आहे. पालकांसाठी सुद्धा चहाची व्यवस्था केली आणि मुलांसाठी एकदम शांततेत ही परीक्षा पार पडली. तर याबद्दल सरांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
प्रियदर्शनी प्राथमिक शाळेमध्ये परीक्षा घेतली. मंथन व्यवस्थित घेते तिथं सगळं आणि कार्यरत मोरे सर पण सगळ्यांची काळजी घेते, पालकांची, विद्यार्थ्यांची. स्टाफ पण चांगला आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी होते. प्रत्येक विद्यार्थ्याला अनुभव येतो पुढच्या वाटचालीसाठी.
आज पाटोदा शहरामध्ये मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा पार पडत आहे. या परीक्षेचा उद्देश असा आहे की इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं पेपर कसा असतो, ती परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाते याची माहिती मिळावी. त्याचबरोबर आता स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये सर्व ठिकाणी तुमची स्पर्धा परीक्षा घेतल्याशिवाय निवडच केली जात नाही आणि या माध्यमातून इयत्ता पहिलीपासून ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा कशा पद्धतीने द्यावी लागते हे समजावं. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका सोडवण्यामध्ये ज्या पद्धतीने MPSCला कार्बन असणारी उत्तरपत्रिका असाय दिली जाते, त्याच पद्धतीची या परीक्षेमध्ये उत्तरपत्रिका दिली जाते जी विथ कार्बन असते. आणि या परीक्षेचं नियोजन असं आहे की याची तुम्हाला ऑनलाईन सर्व माहिती उपलब्ध आहे. मंथन वेलफेअर फाउंडेशन या ठिकाणावर तुमची या परीक्षेबद्दलची सर्व माहिती, तसेच तुम्ही जो विद्यार्थी उत्तरपत्रिका सोडवणार आहे त्या उत्तरपत्रिकेची जशीच्या तशी कॉपी, कार्बन कॉपी तीही त्या विद्यार्थ्याला ऑनलाईन पाहायला मिळणार आहे. म्हणजे एवढी पारदर्शकता या परीक्षेमध्ये आहे. आणि दरवर्षी पाटोदा शहरामध्ये जवळजवळ 15 वर्षापासून मी केंद्र संचालक या नात्याने ही परीक्षा घेत आलेलो आहे आणि यशस्वीपणे आत्तापर्यंत ही परीक्षा पार पाडलेली आहे. आणि यावर्षी तर महाराष्ट्र शासनाने इयत्ता चौथीच्या वर्गासाठी सुद्धा स्कॉलरशिपची परीक्षा, सातवीच्या वर्गासाठी सुद्धा स्कॉलरशिपची परीक्षा या शासनाच्या परीक्षा आणलेल्या आहेत. ही खाजगी पद्धतीची परीक्षा असूनसुद्धा त्यामध्ये शासकीय पद्धतीचा जशा पद्धतीने अवलंब केला जातो त्याच पद्धतीचे मार्गदर्शन, त्याच पद्धतीची मांडणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आजच्या परीक्षेसाठी 400 विद्यार्थी परीक्षार्थी होते आणि या ठिकाणची बैठक व्यवस्था जवळजवळ 9 हॉलमध्ये बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची मांडणी या ठिकाणी करण्यात आलेली असून आमच्या या परीक्षेसाठी प्रियदर्शिनी कन्या प्रशालेचे मुख्याध्यापक खोले सर, त्याचबरोबर त्यांचे सहकारी यांनी आम्हाला ही शाळा उपलब्ध करून दिली. तसेच या संस्थेचे संस्थापक असणारे सचिव असणारे योगेश भैया क्षीरसागर तसेच सारिकाताई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षेचा अवलंब करण्यात आला आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पुढील परीक्षेचा अवलंब केला जाईल अशा पद्धतीची ह्या ठिकाणी प्रतिक्रिया देतो आणि थांबतो.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.